नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल पोस्टाच्या भरतीचा म्हणजे postman, mailguard आणि एम टी एस यांची रिस्पॉन्स शीट उपलब्ध झाली. रिस्पॉन्स शीटनंतर तुम्ही तुमचे स्कोअर वगैरे चेक केले असतील. तर यानंतर आता जी सेकंड आणि थर्ड पेपर होणार आहे तो पेपर कसा होणार आहे, त्यासाठी सिलेक्शन क्रायटेरिया काय आहे, पेपरमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न असतील, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघा, पॅटर्न ऑफ एक्झामिनेशन, यापूर्वीचा आता पेपर वन आहे तो झालेला आहे, त्यामुळे त्याचा काही संबंध नाही येतं. पेपर टू, आता पेपर टू हा काय आहे, लोकल लँग्वेज टेस्ट आहे. तर या ठिकाणी बघा, कॉम्पिटेटिव्ह ऑर क्वालिफाईंग हा पेपर जो आहे, पेपर टू आणि पेपर थ्री हे दोन्ही क्वालिफाईंग आहेत, त्यामुळे तुमची जी निवड होणार आहे ती पेपर वनच्या मार्कवरतीच होणार आहे. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. पेपर टू आणि पेपर थ्री दोन्हीही क्वालिफाईंग आहेत. आता पेपर टूमध्ये काय आहेत बघा, पेपर टूमध्ये तुमचा पेन आणि पेपर म्हणजे तुम्हाला लिहायचं पण आहे आणि एम सी क्यू असा दोन्हीचं कॉम्बिनेशन असणार आहे. आणि पेपर थ्री असणार आहे तुमची डाटा एंट्री स्किल टेस्ट, यामध्ये तुम्हाला टायपिंग करावं लागेल. पेपर दोन आणि पेपर तीन हे दोन्ही एकाच दिवशी होणार आहेत, दोन्हीमध्ये फक्त एक तासाचा वेळ असेल. म्हणजे जे मुलं पेपर वनमध्ये क्वालिफाईंग होतील, ज्यांचं पेपर टूसाठी सिलेक्शन होईल, त्यांना पेपर टू आणि पेपर थ्री टू आणि पेपर थ्री या दोन्हींची एकाच वेळी करावी लागेल, कारण पेपरसुद्धा एकाच वेळी असणार आहे. तर आता कसा पेपर टू आहे आणि कसा पेपर थ्री आहे ते आपण पाहूयात. आता जो पेपर टू आहे तो तुमचा साठ मार्कांचा पेपर आहे, यामध्ये तुम्हाला पंचेचाळीस मिनटं दिली जातील. आता या साठ मार्कांसाठी पंचेचाळीस मिनटं आहेत, तर यामध्ये काय काय आहे पहा, इंग्लिश टू लोकल लँग्वेज आणि त्याच्या विरुद्ध म्हणजे लोकल लँग्वेज टू इंग्लिश, म्हणजे तुमचं इंग्लिश टू मराठी असेल तर इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश असं ट्रान्सलेशन असणार आहे. त्यानंतर जो तुमचा यामध्ये दिलेला आहे बघा, जो पेपर थ्री आहे तो तुमचा टायपिंगसाठी चाळीस मार्कांचा तो टायपिंगचा पेपर असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला वीस मिनटं असणार आहेत. टायपिंग हे फक्त आणि फक्त इंग्लिशमध्ये असेल आणि ते कॉम्प्युटर टायपिंग असेल. आता या ठिकाणी बघा, जे आहेत आता पेपर वनमध्ये जे क्वालिफाईंग मार्क दिलेले आहेत, म्हणजे एस सी एस टी असेल तर तेहतीस टक्के, ओ बी सी असेल तर सदतीस टक्के, तुमचं ओपन असेल तर चाळीस टक्के, ई डब्ल्यू एस आणि पी डब्ल्यू डीला E W S thirty seven percent आणि P W D thirty three percent. म्हणजे किमान पेपर वनला तुम्हाला एवढे तरी मार्क्स पाहिजेत. अर्थात याचा अर्थ असा होत नाही की एवढे मार्क पडले म्हणजे तुम्ही क्वालिफाईंग व्हाल. हे मिनिमम का क्रायटेरिया आहे, मॅक्झिमम क्रायटेरिया हा वेगळा असणार आहे. पण असं होणार नाही की याच्यापेक्षा कमी मार्क पडणारा पेपर टू देऊ शकेल.
आता पेपर टूमध्ये बघा, पेपर टूमध्ये सुद्धा हाच क्रायटेरिया आहे. म्हणजे तुम्हाला आता पेपर वनमध्ये शंभरपैकी असल्यामुळे हे डायरेक्ट कळेल, पण पेपर टूमध्ये तुम्हाला साठपैकी याचं कन्व्हर्जन असेल. म्हणजे तुम्हाला साठपैकी आता तेहतीस टक्के जर मार्क मिळवायचे असतील तर साठपैकी साधारणपणे तुम्हाला एकोणीस मार्क किंवा वीस मार्क तुम्हाला हे मिळाले. आणि हे फक्त क्वालिफाईंग आहेत. याचा अर्थ अर्थ काय होतो, समजा तुम्हाला एखाद्याला चोवीसपेक्षा जास्त मार्क मिळाले, ओपनचा असेल तर तो चोवीस आणि तो समजा एखाद्याला चाळीस साठपैकी चाळीस मार्क मिळाले तरी देखील त्यामध्ये काही फरक पडणार नाही, कारण त्याला पहिल्या पेपरला जे मार्क आहेत त्याच्यावरती त्याचं सिलेक्शन होणार आहे. म्हणजे पेपर टू हा फक्त आणि फक्त क्वालिफाईंग असणार आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला फक्त क्वालिफाईंग व्हायचं आहे, यामुळे तुम्हाला प जास्त मार्क पाडायचे आहेत किंवा असं काही नाही आहे. पेपर थ्रीमध्ये सुद्धा तसंच आहे. पेपर थ्रीमध्ये हे टायपिंग आहे, तर टायपिंगमध्ये जे तुमचे इथं पर्सेंटेज दिलेले आहे बघा, चाळीसपैकी अर्थात हा पेपर असणार आहे. त्यामध्ये एस सी एस टीसाठी पासष्ट टक्के, ओ बी सीला सत्तर टक्के, ओपनसाठी पंच्याहत्तर टक्के. म्हणजे आता जर ओपनचा विचार केला तर आपण बघा तीस मार्क म्हणजे चाळीसपैकी तीस मार्क हे त्याला टायपिंग टेस्टमध्ये पाडलेच पाहिजेत, तरच तो क्वालिफाय होणार आहे. तीस पडू देत, बत्तीस, चौतीस, छत्तीस, चाळीस हे सर्व एकाच लेवलला असणार आहेत. ओप ओ बी सीचा विचार केला तर अठ्ठावीस मार्क त्याला पाहिजेत, तसंच एस सी एस टीसाठी सव्वीस मार्क पाहिजेत आणि ई डब्ल्यू एसाठी ई डब्ल्यू एससाठी सुद्धा अठ्ठावीस मार्क आहेत. तर आता याचा अर्थ काय होतो बघा, तुमचा पेपर वनचा स्कोअर एखाद्याचा समजा सत्तर असेल तर त्याने आणि पे पेपर वनचा एखाद्याचा स्कोअर समजा साठ असेल तर साठवाला याला देखील फक्त क्वालिफायच व्हायचं आहे आणि स सत्तरवाल्याला देखील क्वालिफायच व्हायचं आहे. म्हणजे त्याचा साठवाल्याला म्हणजे साठ ज्याला कॅन्डिडेटला मार्क असतील, जरी पेपर टू किंवा पेपर थ्रीमध्ये तो फक्त त्याला क्वालिफाईंग व्हायचं आहे, तो त्या सत्तरवाल्याच्या पुढं जाऊ शकत नाही. त्यानंतर आता पेपर टूमध्ये तुम्हाला काय आहे नक्की सिलेबस काय आहे बघा, तर पेपर टूसाठी जे साठ मार्क आहेत त्यासाठी पंचेचाळीस मिनटं एक शब्द असेल, त्या शब्दाचे चार पर्याय देखील असतील, इंग्लिश शब्द असेल त्याचे चार मराठीतले पर्याय असतील, असे पंधरा क्वेश्चन असणार आहेत, प्रत्येक क्वेश्चनला एक मार्क असणार आहे. तसंच याच्या उलटं समजा तुम्हाला मराठी शब्द दिला असेल आणि त्याचे चार इंग्लिश पर्याय देतील, म्हणजे मराठीचा एक शब्द असेल त्याचे चार इंग्लिशचे पर्याय असतील आणि असे देखील पंधरा क्वेश्चन असणार आहेत, प्रत्येक क्वेश्चनला एक मार्क, म्हणजे हे पंधरा आणि हे पंधरा असे एकूण तीस प्रश्न आणि तीस मार्क्स असणार आहे. हे दोन्ही एम सी क्यू टाईप असतील, म्हणजे तुम्हाला इथं ऑप्शन असणार आहेत, चारपैकी एक सिलेक्ट करायचं आहे. याला देखील निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. त्यानंतर दुसरा जो ह्यातलाच सबसेक्शन म्हणूया आपण, तो आहे तुमचा रिटन टेस्ट. रिटन म्हणजे तुम्हाला पेन पेपरवरती ती टेस्ट असणार आहे. तर यामध्ये दोन आहेत. एक आहे तुमचा निबंध लिख निबंध लेखन, शॉर्ट एसे त्याला म्हणतो आपण, आणि दुसरा आहे ते पत्रलेखन. दोन्हीही मराठीमध्येच आहे आणि दोन्हीला प्रत्येकी पंधरा पंधरा मार्क आहेत. तर जे पत्र आहे ते तुम्हाला ऐंशी ते शंभर शब्दामध्ये लिहायचं आहे. निबंध देखील तुम्हाला ऐंशी ते शंभर शब्दामध्ये लिहायचं आहे. तर पत्र आणि निबंध दोन्हीला तुम्हाला तीन तिथं चॉईस देतील किंवा तीन विषय देतील. त्या तिन्हीपैकी कोणत्याही एका विषयावर तुम्हाला ते पत्र लिहायचं आहे. निबंधाच्या बाबतीत आपण तुम्हाला निबंध जे आहेत ते प्रोव्हाइड करणारच आहोत. शब्द देखील आपण ट्रान्सलेशनवाले शब्द आहेत जे मराठी टू इंग्लिश असतील किंवा इंग्लिश टू मराठी, ते देखील आपण तुम्हाला देणार आहोत डेमोसाठी किंवा त्याच्या तयारीसाठी. आता पेपर तीन, पेपर तीन हा तुमचा वीस मिनिटाचा असेल, त्याला चाळीस मार्क असतील. तर ह्यामध्ये बघा स्किल टेस्ट म्हणजे डाटा एंट्रीची स्किल टेस्ट म्हणजे टायपिंग टेस्ट आहे. साधारणपणे दोन हजार की प्रेसिंग, म्हणजे दोन हजार तुम्हाला कॉम्प्युटरवरती बटणं जी आहेत ती दोन हजार वेळा प्रेस झाली पाहिजेत, म्हणजे कुठ म्हणजे सर्व मिळून बटणे. तर अशा पद्धतीची तुम्हाला वीस मिनटात ती टेस्ट असणार आहे. वीस मिनटात साधारणपणे तुम्हाला दोन हजार बटणे आपण दाबायचे असं म्हणजे तुम्हाला एक पॅरेग्राफ दिला जाईल, तो पॅरेग्राफ तुम्हाला टाईप करायचा आहे. आणि मॅक्झिमम ते मॅक्झिमम म्हणण्यापेक्षा आपण म्हणूया दोन हजारच्या आसपास प्लस मायनस फाय पर्सेंट त्यांनी हे दिलेलं आहे. तर यासाठी तुम्हाला चाळीस मार्क असणार आहेत. मात्र हे दोन्ही पेपर टू आणि पेपर थ्री हे फक्त आणि फक्त क्वालिफाईंग लेवललाच असणार आहेत. जो आपण म्हणलेला एक तासाचा गॅप असेल बघा, दोन्ही पेपर टू आणि पेपर थ्री दोन्ही एकाच दिवशी होतील. postmanसाठी postman आणि mailgardसाठी वेगळ्या वेगळ्या दिवशी असेल आणि एम टी एससाठी वेगळ्या दिवशी असतील. पण पेपर टू आणि पेपर थ्री एकाच दिवशी असतील, त्या दोन्हीमध्ये एक तासाचा गॅप असेल. यानंतर जे आपण सिलेक्शनविषयी बोलत होतो बघा, सिलेक्शन जे आहे ते तुमचं दोन्ही पोस्ट म्हणजे postman mailguard हा एक त्यामध्ये एक प पोस्ट असणार आहे आणि एम टी एस म्हणजे मल्टीटास्किंग स्टाफ हा वेगळा असणार आहे. आता पेपर वन जो तुमचा ऑनलाईन ऑलरेडी झालेला आहे, पेपर टू आणि पेपर थ्री ह्यामधले जे सिलेक्शन आहे ते पेपर वनच्या बेसिसवर होणार आहे. आता किती पट सिलेक्शन होणार हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर फक्त एकाच चार प्रमाणात सिलेक्शन होणार आहे. म्हणजेच आता जेवढ्या वॅकन्सी असतील म्हणजे पोस्ट साधारणपणे तेराशेच्या आसपास वा वॅकन्सी आहेत, तर त्याच्या चार पट ह्या तुमच्या पेपर टूसाठी किंवा पेपर थ्रीसाठी सिलेक्शन होणार आहे. म्हणजे साधारणपणे साडेसहा हजार ते सात हजार मुलांचं जे सिलेक्शन आहे ते यामध्ये पुढच्या स्टेजसाठी होणार आहे. आता त्यानुसार म्हणजे तुम्ही जे अप्लाय केले postman mailgardसाठी अप्लाय केलं असेल त्यांचं वेगळं असेल आणि एम टी एससाठी वेगळं असेल.
या ठिकाणी त्यांनी दिले बघा चार चार तासाचं जे सॉरी चार टाइम्स जे नंबर ऑफ टोटल वॅकन्सीज आहेत. यानंतर पुढचं सिलेक्शन जे आहे, पुढचं सिलेक्शन म्हणूया किंवा फायनल सिलेक्शन म्हणूया, तर फायनल सिलेक्शन हे तुमचं पेपर वनच्या मार्कवरतीच होणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला पेपर टू आणि पेपर थ्रीमध्ये क्वालिफाय व्हावं लागेल. यानुसार तुमचं फायनल जेवढ्या व्हॅकन्सी असतील त्यानंतर त्यानुसार तुमचे सिलेक्शन होईल. आता जे प फायनल सिलेक्शन होईल त्यामध्ये तुम्ही जो प्रेफरन्स दिलेला आहे त्या प्रेफरन्सनुसार तुमचं सिलेक्शन होईल. म्हणजे एखाद्यानं जेवढे प्रेफरन्स त्याला जेवढे प्रेफरन्स तो लागू म्हणजे जिथं सिलेक्शन करता येईल किंवा ज्याला पाहिजे होते तेवढे प्रेफरन्स त्याने दिले असेल तर ते सर्व प्रेफरन्स त्याचे चेक होतील. समजा एखाद्यानं दोन किंवा तीनच प्रेफरन्स दिले असतील, त्यात तो बसत असला ठीक, नसेल तर तो आऊट होईल. अशा पद्धतीनं तो प्रेफरन्सचा क्रम किंवा प्रेफरन्स त्या पद्धतीने त्याची निवड होईल. यामुळे ज्याचं ज्याचं स्टेज वन म्हणजे पेपर वन क्वालिफाय झालेला आहे, म्हणजे पेपर वनमधनं तो पेपर टूला गेलेला आहे, त्यांच्यासाठी नक्कीच सुवर्ण संधी आहे. एकास चार प्रमाण हे म्हणजे खूप मोठं नाही आहे, जवळपास साडेसहा ते सात हजार मुलांचीच फक्त निवड होणार आहे. त्यामुळं ज्यांचं ज्यांचं पेपर टू आणि पेपर थ्रीमध्ये पेपर टू आणि पेपर थ्रीसाठी सिलेक्शन होईल त्यांनी नक्कीच या गोष्टीचा विचार करा. फक्त त्यांना ज्या पेपर टू आणि पेपर थ्री हे क्वालिफाईंग असल्यामुळे त्यांना असं नाही की खूप जास्त अवघड आहे किंवा खूप जास्त काही मेहनत घ्यावी लागेल. पेपर थ्रीसाठी मात्र त्या टायपिंगसाठी त्याची प्रॅक्टिस तुम्हाला करावीच लागेल. पेपर टूसाठी जे आहे इंग्लिश टू मराठी किंवा मराठी टू इंग्लिश हे ट्रान्सलेशन आपण करून घेणारच आहोत. निबंध आणि पत्र हे देखील आपण प्रोव्हाइड करणार आहोत. दोन्ही परीक्षा अर्थात एकाच दिवशी असल्यामुळं पेपर थ्रीची पण तयारी तुम्हाला सायमल्टेनियसली करावी लागेल. टायपिंग हे इंग्लिशमध्ये असणार आहे आणि ते कॉम्प्युटरवरती असणार आहे, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. तर निबंधाचे लिंक किंवा निबंध जे आपण प्रोव्हाइड करणार आहोत ते आपल्या टेलिग्राम चॅनलला किंवा आपले जे ॲप्लिकेशन आहे त्यावरती आपण प्रोव्हाइड करूच. त्यानंतर पेपर वनचा जो कट ऑफ लागू शकतो, अंदाजित कट ऑफ, त्याबद्दल आत्ता सध्या आपल्याकडे ज डेटा येत आहे. अजून बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होत होता, तो आपण सॉल्व करून दिलेला आहे. बऱ्याच जणांची आपण त्यांची रिस्पॉन्स शीट त्यांना ओपन करून दिलेलं आहे. स्कोर जो आहे आत्तापर्यंत एक अंदाजित स्कोर जो आलेला आहे काही जणांचं साठ, पासष्ट, सत्तर ते पंच्याहत्तर हा रेंज आहे, पण त्यामध्ये कॅटेगरी वाईज आणि या पद्धतीने पाहिलं तर तो थोडाफार प्रमाणात वेरी होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा स्कोर आहे, हा स्कोर तुमचा पहिल्या आन्सर कीचा आहे. अजून याच्यावरती ऑब्जेक्शन घेतल्यानंतर तुमचा जो स्कोर आहे तो कमी जास्त होऊ शकतो.
जे ऑब्जेक्शन आहे, म्हणजे तुमच्या शिफ्टमधले एखाद्यानं कोणी ऑब्जेक्शन घेतलं असेल, त्या ऑब्जेक्शननुसार तो स्कोर, तुमचं ऑब्जेक्शन चेक होईल, त्यानुसार तो स्कोर कमी किंवा जास्त होऊ शकतो. आता तुम म्हणजे थोडक्यात समजा एखादा प्रश्न तुमचा चुकला असेल आणि त्याच्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं असेल आणि तो बरोबर आला असेल तर तुमचा स्कोर वाढणार आहे. समजा तुमचा एखादा प्रश्न बरोबर तिथं दिला असेल, मात्र त्याच्यावरती कोणी ऑब्जेक्शन घेतलं असेल, ऑब्जेक्शन म्हणजे ते व्हॅलिड असेल तरच ते ऑब्जेक्शन होणार आहे आणि त्यानंतर त्यानुसार तुमचा स्कोर एक दोन मार्कानं कमी पण होऊ शकतो. किती ऑब्जेक्शन घेतील त्याच्यावरती डिपेंड आहे ते किती ऑब्जेक्शन तिथं चेक होतात आणि त्यानुसार फायनल आन्सर की तुमची येईल. त्यानंतर फायनल आन्सर की आन्सर की आल्यानंतर तुमचा नॉर्मलायझेशन होणार आहे. नॉर्मलायझेशन म्हणजे काय, आता जे शिफ्ट होती वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या शिफ्टमध्ये हे पेपर झालेले आहेत, त्यानुसार एक त्यांची जी पद्धत आहे नॉर्मलायझेशन, त्यांनी मध्ये एक फॉर्म्युला दिला होता, त्या फॉर्म्युलानुसार चेकिंग होईल आणि त्या चेकिंगनुसार ज्याची शिफ्ट अवघड होती त्याला त्याचे मार्क हे जे आहेत नॉर्मलाइज मार्क हे थोडेफार वाढतील, ज्याची शिफ्ट सोपी होती त्याचे मार्क हे म्हणजे त्या वा त्या प्रमाणात त्या नॉ शिफ्टनुसार तुमचे मार्क्स काय होणार आहेत हे कमी जास्त होणार आहेत. त्यामुळं अजून देखील कट ऑफचा जे थिंकिंग आहे त्याबद्दल अजून देखील आपण क्लिअरली व्ह्यू अजून मांडलेला नाही आहे. पण ज्याचे मार्क्स आत्ता सध्या पंच्याहत्तर प्लस आहेत त्यांनी मात्र नक्कीच स्टेज टूची तयारी सध्या तरी बिनधास्तपणे करा, कारण पंच्याहत्तरच्या पुढं मार्क्स मिळणारे खूप कमी लोक आहेत. ज्यांची मार्क्स सत्तर ते पंच्याहत्तर आहेत त्यांना देखील अतिशय चांगला चान्स आहे त्यांचं क्वालिफिकेशन किंवा सिलेक्शन होण्याचा. हे ओपनसाठी बोलतो आहे मी. अजून जे कॅटेगरी आहे ज्यांची ओ बी सी असेल, ई डब्ल्यू एस असेल, एस सी असेल, एस टी असेल, त्यांना अजून तो त्यांचे मार्क्स जे आहेत ते साठ ते सत्तरच्या दरम्यान जरी असेल तरी त्यांना एक संधी मिळू शकते. अर्थात हा कट ऑफ हा फक्त मी अजून देखील स्पष्टपणे किंवा त्याचं पूर्ण ॲनालिसिस करून सांगत नाही, एक अंदाज सांगतो आहे तुम्हाला. या जो पूर्ण प्युअरली कट ऑफ आहे त्या आज संध्याकाळपर्यंत आपला डेटा तयार होईल, त्यानंतर आपण त्याच्याबद्दल उद्या सविस्तरपणे बोलूयात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.